बकरीज बकरीज कुत्रेच. अरे काय नाही नाही तिथे लावला आम्ही, इथे ऑफ रोडिंग केली आम्ही जाऊन.
पण तरी मजा आली तिकडे. तिकडे पण तिकडे पण मजा केली आम्ही. पण गाणं चालवलं तिकडे.
सापानी पकडले मच्छीला, पण ती मच्छी पाहिजे काकाला. काका अनबॉक्सिंग करतात सापाची.
तो खातोय तिला पण.
ये साप खा सकते हैं क्या आप? टन ऐक. तर नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता तलावपालीच्या इथे आहे आणि तुम्ही मगाशी बघितलीत व्हिडिओ, तिथून पुढून जरा त्या क्राऊडमधून इथे पुढे आलो आणि चेहरा लपवून बसलाय आणि दाखवत नाही.
तिकडे पोहोचल्यावर दाखवलं.
तिकडे पोचल्यावरती ना तो उघडणार आहे चेहरा त्याचा. बघा बघा. चल ये बात, निघ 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 निघ. हवा भरायचं काम चालू आहे इथे. अंकल आवाज नाही येत. अच्छा हा काका काका हवा भरतायत हे बघा. राम राम अंकल, राम राम. तर मग इथे ना डिस्काउंटवाला पेट्रोल भरून आता इथून निघतोय. हवा भरायला इथे तो थांबलाय, त्याला हवा भरतोय तो काका इथे हवा भरायला. आणि त्याला अचानक झालाय काय असं सांगून नाही आहे. आता मी होतो घरी आणि याला सुट्टी होती, तर अचानक मध्ये निघलो आणि बोललो कुठेतरी जाऊया. आणि हा जायचा प्लॅन ठरतोय आता वसईला. आणि हा घोडबंदर जो पाठीचा रोड आहे आता इकडून परत जायला, तर तो रोड मारायचा विचार करत चाललाय आता. आणि तुम्ही आता थंबनेलवरती बघितला असेल की कुठे चाललोय, वसईमध्ये अर्नाळा फोर्ट आहे, तिकडे जायचं आपल्याला. तर हा आता गाडी काढतोय आणि निघूया. चला आजच्या ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे, बघूया. आणि कर लय लाज वाटते मला इथे. तर काकाला घेतला रे वरती व्हिडिओ मध्ये, तो बोल मला बोलतोय काय काय कुठे कुठे, हा तुझा व्हिडिओ काढला मी.
हो का? हा कोण आहे बोलतो? मला बोलतो व्हिडिओग्राफर वाटतो.
चल चला पुढे. ओ बात, electric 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 zoom zoom zoom. So एक मेकॅनिकल हे आलं इथे, दुरुस्ती चालू आहे.
बडी दुविधा आ गई है इधर. चेहरा काय दाखवत नाहीये अजूनपर्यंत. चेहरा तिकडे गेल्यावरती दाखवेल असं वाटतंय. फेस रिव्हील अजून बाकी आहे. अजूबाय, ओ अजूबाय,
हा, आजोबा.
ओ काका, वर बसू काय? वर बसू? वरती ऊपर बैठू क्या? Second time. तर तांत्रिक बिघाड आलाय अजून एकदा. काहीच फेस रिव्हील करू काय?
नको नको नको
करतो करतो. हा बघा, तिळे इथे, तिळे.
काढायला.
एक गायमुख चौपाटी आहे इधर. तो एक काळा घोडा, एक पांढरा घोडा.
ते टाटा नुनू, टाटा नुनू. अरे
काका पळवतोय. एक तुम्ही आहे ना, हे आहे ना, ऑटोमॅटिक आहे ना?
से- नाही नाही, पाहायला पडलं. खड्डे आले, खड्डे आले, खड्डे.
हे ट्रॅफिक बघू शकता तुम्ही, कसली ट्रॅफिक लागले रे भाई. खारबंदर बोलताय पुढून घोडबंदर रोडवरून पुढे आलो. हा रोलर काका, काका भर उन्हाळ्यामध्ये रोड रोलर फिरवतायत. एक साईडला झाडी, एक साईडला ट्रॅफिक आणि मध्ये हा व्ह्यू. तिकडून खाली आहे ना साईडला, असं वाटतं लोणावळा, लोणावळा टायगर पॉइंट. अरे हा, आणि ही लाईन पण काय आहे काय त्या साईडला ग्रीनरी आहे पूर्ण.
एवढी ट्रॅफिक आहे ना इथे, तर तिकडचा रोड पूर्ण पॅक आहे ना, पण हे लोक तिकडून ना उलटे मारतायत सगळे. या साईड येताना एक रस्त्याची अवस्था बघा, पक्की घाण झालेली आहे. आणि तिकडून पूर्ण ट्रॅफिक जॅम आहे त्या रोडला. हा बघा सुसाट पळतो, सुसाट सुसाट, लोकल लोकल. खाऊ तेव्हापासून ना. हे इथं श्रीमान आला होता ना याच्यामध्ये. अहो का काका रेमटे होतोय पक्का. काकाची ऍक्टिव्हिटी नंबर तर काय झाला, पण काका भरपूर रेमटे होतोय. याचा वन वन जात नाही भाई हेल्मेटचा. हेल्मेट धुळबा कसले आले. गाडी आहे का काय? शाळेची मुलं सुटलेली आहेत बघा इकडून, हे देखो चाललेत. आणि ना हे प्रॉपर इकडचं वसईचं गाव साईडचं आहे. हे बघा, हे बघा आता याला आता आम्हाला इथे ना कोण इथे व्हिडिओ शूटिंग चालू आहे, बट आयडिया नाही की कोण आहेत.
थांब, व्हिडिओ नको करू.
तिथे राजोडी गाव आहे वाटतं काहीतरी, आणि या साईडला राजोडी बीच आहे एक, म्हणजे या साईडलाच आहे. इकडे घर आहेत आणि इथे थांबलोय थोडा वेळ. ते युट्यूबर्स का कोणतरी रील स्टार होते.
Reel star just reel things सर्व होते, त्यांची शूटिंग चालू पिक्चर.
हां, ते मी काय जसं काय ओळखलं नाही, पण यांनी ओळखलं ना. मग आम्ही तिथे त्यांना भेटायला गेलो होतो, त्यांच्याशी बोललो.
फेस रिव्हील झालाय सध्या अर्धा.
फेस रिव्हील तर अर्धा अर्धा झाला आहे ते हेल्मेट काढल्यावर, कारण त्या लोकांना भेटलं नाही ह्यांनी, म्हणजे दाखवलं नाही. आपण तिथे जाऊन त्याचा फेस रिव्हील करू. पण आहे ना ते लोक भेटले, ते चांगले होते, बोलत चांगले होते, पण एकदम कॅज्युअली बोललो रे.
थांब गाडी.
आणि मी मी असं पटकन ओळखलं नाही त्या लोकांना एवढं. पण आता बघूया, गरमी तर खूप होते बघा, इथे ऊन लागतंय खूप. नारळी झाड आहेत आणि या साईडला आहे ना प्रत्येक अशी प्रॉपर बंगलो बंगलो आहे टाईप आहे त्या साईडला.
हे नको, बंगले बंगले दाखवू नको.
ते हां ते नाही दाखवत, चालेल चला.
हा, काय पिक्चरची शूटिंगच चालू होती त्यांची पूर्ण व्हॅनिटी.
ते लोक
हम्म कुठली गाडी एवढी बूम बूम आली सुद्धा.
हां
बापरे, काटा.
उतरू बघ.
हे किशन, ही गाडी चालवायची का?
हां चालवायची विचारू त्याला किती दिवस किती रुपयाला आहे.
किती नाही
हा आहे अर्नाळा बीच.
किल्ला तो तिकडे.
कुठे कुठे तो
हा, ते त्यात
किल्ला आहे तो? हा रे, हा लाटा बघा ह्या.
हे पाणी पण किती उडते पाणी.
हा डन टडन डडन झालंय तर फेस रिव्हील झाला. इकडे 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 मुकडा दाखव, मुकडा दाखव.
ती बघ आपली तुकडी
ती तिकडे डुकडी पडली, ती बघा, ती बघा, म्हणजे झोपले.
पडली. उभी
मी विचार करत होतो की आम्ही हे करायचं ती राईड.
गाडी ती आम्हाला गाडी चालवायची आहे. आम्ही आलोय तरी गाडीने आम्हाला गाडी चालवायची. कुठे गेली?
तिकडे ते दिसत नाही रे.
आवाज मस्त.
त्यांनी ट्राय करायला घेतलं पहिलं. शंभर शंभर रुपये. चला पहिला रिव्ह्यू बघू ऐकू, नंतरला माझे पण आता राऊंड आहे नंतरला. आणि पूर्ण तिकडेपर्यंत जाऊन एक राऊंड आहे. बघा घुमावतोय घुमावतोय घुमावतोय, मला ठोकशील. हा गेला. तर काय जो हा रस्ता ना पूर्ण असा ते वाकडा तिकडा आहे, म्हणजे दिसतंय ना हा बीचचा जो हे दिसतंय ते पूर्ण वाकडा वाकडा तिकडे तिकडे आहे. तर आता काय माहिती कसं त्याला अनुभव एक्सपिरियन्स कसा येतोय त्याचा येतोय ते. साईडला समुद्राचा व्ह्यू आणि एक साईडला तो बघा तो रायडर येतो आपला रायडर.
हे हा
पण असा आवाज येतो. पण पोलीस पकडतील ते वेगळं. त्याचं डीबी गेलं ना तर ते हे लावायला लागेल. दुसरं घेतो एक, ते लावलं ना तर बंद करू शकतो म्हणजे बटन.
हा पण मजा आली गाडीमध्ये चालवायला का? हा भारी वाटलं. काय बोलतोय बघा यायला, काय दुविधा यायला काय माहिती. चल ना, नाही भिजायला बघ किती मस्त किल्लर आहे भाई, किती रूट पण कसा किल्लर आहे.
पाऊस आला तर भिजायला होईल बरं. हे
काका पण बोलले जाऊ शकता मस्त, काय प्रॉब्लेम नाही. हा ना. आणि किल्ला फिरून किती वेळा होईल तिथे? किती वेळात फिरून होईल किल्ला? हा मग अर्धा एक तासातच किल्ला फिरून होईल लगेच. चला चल चल.
हा मी काय चालायला काय रे, मला काय
खाली पाणी फोबिया, तुला पाणी फोबिया आहे काय?
ते नाही एवढा काय मला मी इथं जाऊन येईल पाण्यात मला भीती वाटते.
अरे काय मजा, काय बोलतोय यार, जायचं काय. त्या काका पण मासे पकडतायत. कोणता मासा आहे? कोणता मासा आहे? ढोमा आहे. आणि खाली अजून एक आहे मोठा, तो कोणता आहे? कॅटफिश आहे ती. सिंगाडा आहे, सिंगाडा.
तो त्यांनी पकडलं त्या मच्छी,
सापानी पकडले मच्छीला, पण ती मच्छी पाहिजे काकाला. काका अनबॉक्सिंग करतात सापाची.
तो खातोय तिला, पण त्याला खाल क्या नाही नाही ते नाही खात, पोट खराब होईल.
ये साप खा सकते हैं क्या आप? <laughs> जुलाब लागतील रे.
तो थांबतच नाही साप हालायचा.
काका साप तर हालतच नाही.
तो बाई खाण्यात बिझी आहे बाई सोड.
काका काका कोण ना, तो दीडशे साल का एक्सपिरियन्स आहे.
आणि मराठीच व्लॉग आहे ना तुझं?
हा मराठी मराठी.
मध्ये हिंदी काय होतोय?
काका हिंदी आहेत ना?
हिंदी मराठी समजत नाही मला.
काका हिंदी आहे. काकाला मच्छी भेटले इथे. सापची अनबॉक्सिंग.
गोड.
गेला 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 गेला
अरे तुझा कॅमेरा उलटा झाला.
गेला गेला. बोला. अरे
त्याला मधोमध ठेवतो, वाकडा ठेवला की मला दिसला.
सो आमचा प्लॅन आता चेंज झालाय. आपण बोलतोय की घोडबंदर रोडला खूप ट्रॅफिक लागेल जायला आणि आता साडेचार साडेतीन वाजून गेले.
उशिरा उठलो.
उशिरा उठला स्वतः.
बारा वाजता, बारा वाजता.
मी मी निघालो ऑन the spot आणि स्वतः उशिरा निघालो उठलाय.
मी अर्धा मला अर्धा तास लागला निघायला. तिकडून बसलाय, कुठं बसलाय सांगणार.
बाथरूम मधला बसलो होतो मी. आणि ना इथे ना होडी आता यायला खूप टाइम लागतो, येतच नाही.
होडी ये तिकडे पोहोचू, मग तिकडून मग टाइम लागेल बघा.
जेव्हा मी एंटर केला ना इथे, तेव्हा तुम्ही होडी आमच्या समोरून जस्ट गेली होती आणि आता मला बोलतोय होडी टाक.
त्याच्यामुळे झालं, मॅप चुकीचा लावलेला, मॅप चुकीचा लावलेला आहे.
आणि आता चला निघायचा पण निघतोय.
मॅप चुकीचा लावल्यामुळे असं झालं.
काय नाही, मॅप चुकीचा लावलाय. आम्ही इथून ऑफ रोडिंग केली आम्ही जाऊन.
पण तरी मजा आली तिकडे. तिकडे पण तिकडे पण मजा केली आम्ही. पण गाड्या चालवल्या तिकडे. Third bike, quad bike, quad bike, third quad bike भारी होती.
cop केला त्याचा कॉप.
मी बोला ग्रुप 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 करत होतो.
अरे मला तर सारखा बोलतोय वर असं हे बघ, मी वर खालून राहतो ना हात पूर्ण असा. तुम्हाला बोलतो पूर्ण नको घेत जाऊ, फक्त अर्धा अर्धा हात घे मला बोलायचा.
पहिला गोल फिरतो ना, जागेवर फिरतो, डायरेक्ट आतमध्ये अडकते.
हा, पण मग नंतरला तिथून मस्ती करून इथे आता आलो आणि इथे गाडी लावली तर तो दादा बोलत होता खूप, ते मासे पकडले त्या काकाने. आणि मग नंतरला प्लॅन ठरवला की तिथून जायला आणि पूर्ण किल्ला फिरायला भेटणार नाही. हा, इथे गोरे दिसतंय. हा, तर तो पूर्ण किल्ला फिरायला तर मला वाटत नाही की पूर्ण भेटेल. मग त्यामुळे आता कर्नाळा बीच, अर्नाळा बीच फिरूया बीच.
बीच
आणि मग आता थोडं नंतर खाऊन निघू.
नेक्स्ट टाइम किल्ल्यावर जाऊ.
हा बोलतोय नेक्स्ट टाइम.
ड्रोन पण घेऊ, थोडं शूट करू चांगलं. बजेट मोठा करू जरा ना.
सो ठीक आहे, बजेट वाढूया ऐंशी हजार एक लाख पर्यंत. ठीक आहे, एक लाख एक लाख ठीक आहे, चालेल, एक लाख चालेल.
एक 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 चलो, पण मारी आहे बघ.
मारी
बीच बीच मस्त.
और क्या क्या सिनेमॅटिक सिनेमॅटिक कावळा
गाणे गाणे इथं गाणे
काय लाईव्ह जॅकेट पडला इथे, घेऊ काय
हे गाणे बिण्याला काय करतो हा व्लॉगर.
लाईव्ह जॅकेट घेऊ का?
छी, लाईव्ह जॅकेट हा पाडू का लाईव्ह जॅकेट?
तो लाईव्ह जॅकेट पडलाय बघा, लाईव्ह जॅकेट ऑरेंज ऑरेंज त्याला पाहिजे.
हा बघा, हा व्लॉगर आहे, घाणेरडीगिरी करते इथे येऊन पण.
चला चला निघू निघू, निघते पाय घेऊ, निघते पाय.
हे ऐक, नेक्स्ट टाइम काहीतरी चांगलं करूया.
काय नाही करणार, निघते पाय किती तिथून निघते पाय. हा इकडचा एरिया पूर्ण पूर्ण प्रॉपर. ठीक आहे ना? म्हणजे मी विसरलो, इथं मला बघायला लागेल. बकरीज बकरीज कुत्रेच त्याचा पाळणार आहे तो वाटतं कुत्रा. ये बा इकडचा हे इथं खायला बसलोय. इथे कडून ते हॉटेल आहे का माहिती नाही. हे इथे हॉटेल आहे का
ए, तुझा मेनू कार्ड गेलं उठ. स्वतः गेलीस तर उडून टाकली.
काय माहिती. आणि ह्या साईडला समुद्र किनारा.
नाही तर आपली बाईक ही बघा, ही इथं बाईक आपली.
किंवा आमची Ninja Ninja Z X ten.
तर आमचा खाना खजाना झाला इथे, खाऊन झाला, आम्ही खाल्लं. आणि हे वातावरण बघू शकता तुम्ही, खूप छान वाटतं या साईडला. आणि इथे उंट बिंट आहेत, हा स्नॅप काढतोय इथे, अपडेट देतोय. आणि आम- आपला मित्र बघायचा आहे काय, आता ह्याला ही घ्यायची इच्छा इच्छा झाली बघा, ही ही गाडी घ्यायची इच्छा झाली याला.
लागू नाही, तो काढला तर अजून जोरात आवाज येईल. ना आम्ही काढायला करू.
पूर्ण डिटेलिंग बघतोय भाई. काय करतोय मग, घेतोय किती विकून ही
भारी रे गाडी, मस्त वाटते.
गेट ठाण्याला झालं होता तिकडं.
काढला ना अजून जोरात आवाज करेल.
काय भावाची गाडी आहे या.
आणि दोन सायलेन्सर आहेत सुशांत, हे बघ इकडे एक आणि इकडे एक.
हा हम्म
गाडी एकदम कुठं आहेत, मला वाटतं कुठं आहे.
हा भाऊ आहे इथे अर्नाळा बीचला, कधी आले तर ह्याच्याकडे तुम्हाला चांगलं फिरवेल पूर्ण इकडे. आवाज काका गोवावाले आहेत तिथे. तर आपण आता अ, कर्नाळा बीच आहे ना, अर्नाळा बीच, त्याच्या इथे आलो होतो. इथे बसूया, चल ना, इथे बसायला जागा एक मिनिट, जरा पाच मिनिटं बसूया
वरती वरती तिथे वर
इथे इथे.
बस.
तर हवा खूप सुटली आणि ना आम्ही आता किल्ल्यावरती नाही गेलो कारण का आम्हाला खूप लेट होतोय आणि ना लवकर निघायचा प्लॅन होता आमचा, पण आम्ही लेट निघालो, तर आमचा प्लॅन थोडासा फसला.
जोरात.
बट नेक्स्ट टाइमला यायचं बोलतोय, येऊया तेव्हा त्या ड्रोन बिन घ्यायचा प्रॉब्लेम प्लॅन करतोय असा तेजस बोलतोय. आणि इथे चायनीज खाल्लं, हे इथे लिहिलेलं आहे बघा, गौरव इंडियन चाय अँड चायनीजमध्ये इंडियन इंडियन फील होता चायनीजमध्ये. <laughs> फोडणीचा भात बाय the way ठीक होता, चांगला होता. आणि आता या बीचला थोडेसे फोटोशूट केला, म्हणजे फोटो काढले आणि बीचमध्ये ना पूर्ण असं समुद्र खवळलाय. तर आता इथून निघायचं बघतोय, निघायला जाऊया. आणि इथे नारळाची झाडं खूप भारी आहेत. तुझे काय बोलायचं तुला?
मला काय आता बोलायचं नाही, माझा प्लॅन दुसरा होता पण कॅन्सल केला.
त्याचा प्लॅन दुसरा होता, हा बोलत होता की पाच वाजेपर्यंत थांबायला तयार आहे मी, पण तो प्लॅन जरासा फसला, अं, ते काय सक्सेस नाही झालं, पण ठीक आहे, कुछ ना जलदा लाईफ में. त्याच्यानंतर दादाशी बोललो जरासं आणि तो उंट बघतोय आमच्याकडे आणि उंट उलटा बोलतो रे, काय माहिती का.
चालेल.
तर आता इथून निघतोय आम्ही. अर्नाळा बीच लाचा व्ह्यू. तर चला टाटा. हा नाही तर फोन काय व्हायचा. ए हा वसई रोडच्या इथला स्टेशनचा इथला रोड आहे आणि ना हा रोड खूप भारी आहे. एक साईडला पाणी, ह्या साईडला पण पाणी आहे. तर इथे थोडंसं फोटोशूट करून आता निघू. आणि आता पुढे पावसाची लक्षणे दिसत आहेत, तर आता हा व्लॉग इथेच क्लोज करतो, एंड करतोय. हे बघा, आणि पुढे जाऊया, पुढे जा डायरेक्ट आता ठाण्याला घोडबंदर रोड ठाण्याला निघूया. काय आता हाय नाही जसं दाखवण्यासारखे इथे. हा, गाड्या खूप होत्या इथे, पण हा व्ह्यू खूप भारी आहे. ठीक आहे रे. तर चला हा ब्लॉग संपूया आणि इथून हा एंड करू ब्लॉगचा. मजा गेली आजच्या व्हिडिओमध्ये खूप. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, tata, bye bye, see you, sayonara, bye.